बॉलिवूडमधील काही अभिनेत्री त्यांच्या कामापेक्षा, सिनेमापेक्षा वादामुळे जास्त चर्चेत असतात. नव्वदच्या दशकामध्ये अशाच कारणामुळे अभिनेत्री mamta kulkarni देखील खूपच चर्चेत होती. विविध कारणामुळे चर्चेत असलेल्या ममतानं अचानक संन्यास घेतला आणि पुन्हा एकदा चर्चेत आली होती. अशा या कायम चर्चेत असलेल्या अभिनेत्रीचा तिच्या आयुष्यातील काही वादाबद्दल जाणून घेऊ.
धीरे धीरे आप मेरे दिल के।
आज भलेही mamta kulkarni बॉलिवूडपासून दूर आहे, परंतु नव्वदच्या दशकामध्ये तिच्या नावाची कायम चर्चा असायची. तिचे चाहते तिच्या सिनेमाची वाट बघायचे, कारण सिनेमातील तिचे बोल्ड अंदाज पाहण्यासाठी त्यांची इच्छा असायची. अशा बोल्ड अभिनेत्रीचा वीस एप्रिल एकोणीसशे बहात्तरमध्ये मुंबईमध्ये जन्म झाला. ममताने जे सिनेमे केले ते तिच्या चाहत्यांमध्ये खूपच लोकप्रिय झाले होते. आजही तिच्या सिनेमाची चर्चा असते, परंतु अशी लोकप्रिय अभिनेत्री आज मात्र कुठेतरी गायब झाली आहे. ती नेमकी आहे तरी कुठे याची कुणालाच माहिती नाही. ममतानं अभिनयाच्या क्षेत्रात नानबर्गल नावाच्या तामिळ सिनेमातून पदार्पण केलं. हा सिनेमा एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये प्रदर्शित झाला होता. त्यानंतर ममतानं बॉलिवूडमध्ये प्रवेश केला. ममता कुलकर्णीचा पहिला सिनेमा तिरंगा होता. हा सिनेमा एकोणीसशे ब्याण्णवमध्ये प्रदर्शित झाला होता. त्यानंतर ममतानं एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार एक या कालावधीत अनेक हिट सिनेमामध्ये काम केलं. त्यात वक्त हमारा है, क्रांतीवीर, Karan Arjun, बाजीसारख्या सिनेमांचा समावेश आहे. नव्वदच्या दशकात ममताची प्रचंड लोकप्रियता होती. तिला मिळालेले यश पाहून तिची कारकिर्दी प्रदीर्घ असेल असा अंदाज वर्तवला जात होता. याच लोकप्रियतेबरोबर mamta वादामुळेही चर्चेत होती. ममतानं एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये स्टार्टर मासिकच्या कव्हरसाठी टॉपलेस होऊन फोटोशूट केलं होतं. तिच्या या बोल्ड फोटोशूटमुळे त्यावेळी खूपच खळबळ उडाली होती. तिचे या टॉपलेस फोटो ब्लॅकमध्ये विकले गेले होते. अर्थात तिच्या विरोधात तक्रारी दाखल झाली होती. त्यासाठी ममताला पंधरा हजार रुपयाचा दंड झाला होता. mamta kulkarni हिचं अंडरवर्ल्डशी असलेल्या नात्यामुळे वादाच्या भोवऱ्यात अडकली होती. हा वाद सुरू झाल्यानंतर अशी चर्चा होती की अंडरवर्ल्डशी असलेल्या याच कनेक्शनमुळे तिला सिनेमे मिळाल्याची जोरदार चर्चा होती. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये निर्माता राजकुमार संतोषी त्यांच्या चायना गेट सिनेमात mamta kulkarni हिची प्रमुख भूमिका होती.
अर्ध्याहून अधिक सिनेमाचं चित्रीकरण झालं होतं, परंतु त्यानंतर राजकुमार यांनी ममताला त्यांनी सिनेमातून बाहेर काढलं. जेव्हा Chota Rajan ला ही गोष्ट समजली त्यानंतर पुन्हा एकदा ममताला या सिनेमात घेण्यात आलं होतं. आपलं नाव अंडरवर्ल्डशी जोडल्या गेल्याच्या बातम्या ममतानं कायम नाकारल्या होत्या, परंतु दोन हजार दोनमध्ये ममतानं ड्रग्ज माफिया विकी गोस्वामीशी याच्याशी लग्न केल्यानंतर सर्वांना मोठा धक्का बसला. त्यानंतर ती अचानकपणे बॉलिवूडमधूनही गायब झाली. लग्नानंतर ती केनियाला शिफ्ट झाल्याचं सांगितलं गेलं, परंतु दोन हजार सोळामध्ये mamta आणि तिचा नवरा vicky goswami यांच्याकडे ड्रग्ज सापडल्यामुळे केनिया विमानतळावर पोलिसांनी त्यांना अटक केली. काही दिवसांनी त्यांना सोडूनही देण्यात आलं. त्यानंतर mamta अचानक सर्वांसमोर आली. ममतानं तिच्या आयुष्यावर आधारित ऑटोबायोग्राफी बाय योगिनी या नावाचं आत्मचरित्र लिहिलं. त्यावेळी ममताचं लुक पूर्णपणे बदलून गेलं होतं. भगव्या रंगाचे कपडे, कपाळावर मोठं कुंकू अशा अवस्थेत ती होती. फिल्मी वर्तुळाला अलविदा केल्यानंतर mamta म्हणाली की काही व्यक्ती जगात काम करण्यासाठी जन्म घेतात, मी ईश्वर सेवेसाठी जन्म घेतला आहे. Mamta Kulkarni आता कुठे आहे, काय करते हे कुणालाच ठाऊक नाही, पण इंस्टाग्रामवर तिचे एक अकाउंट आहे. तिचे लेटेस्ट फोटो अकाउंटवर अपलोड होत असतात. मित्रांनो, ममता कुलकर्णीच्या आयुष्याबद्दल जाणून कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. अजून कोणाबद्दल काय जाणून घ्यायचे असेल कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशीच एक भन्नाट व्हिडिओ घेऊन. जय हिंद, जय Maharashtra.